आज आहे आमच्या गावची यात्रा, त्यामुळं मी आलो आहे देवळात, काळभैरवनाथ मंदिर चिंबळी. मंदिर फुलांनी खूप छान प्रकारे सजवलं गेलेले होतं. झेंडूच्या फुलांच्या माळा आणि त्यात फुलांनी काळभैरवनाथ असं नाव लिहिलेलं खूप छान असं दिसत होतं. देवाला चंदनाचा लेप लावून पुजारी छान प्रकारे सजवत होते. मंदिराला प्रदक्षिणा घालून नारळ देवाला फोडला. दुपारच्या पाराला गावातून राऊंड मारत होतो तर दुकानाची लगबग चालू होती, पण गिऱ्हाईक काही दिसत नव्हती. बैलगाडा शर्यत आज चालू आहे, त्यामुळं मुलांना बैलगाडा शर्यत पाहायची होती. तर म्हटलं चला आपण जाऊया बैलगाडा शर्यत पाहायला. आलो मग चार पाच जण पोरांना घेऊन निघालो बैलगाडा शर्यत पाहायला. त्यात बैल पाहून तो गुड्डूच घाबरायला लागला, पप्पा आज नो मला तर भीती वाटते. आरव पण आमचा एवढा गाडे शौकीन की आरव आल्यानंतर एका ठिकाणी बसला त्या ठिकाणीच ते गाडं पाहू लागला. तो म्हणलाच नाही पप्पा ऊन लागतंय का घरी जायचंय. छान प्रकारे असं गाडं चालू होतं आणि घाटात चौदा सेकंदाची बारी आम्ही गेल्यावर बसली. गाडं पाहिल्यानंतर आलो तर बघतोय तर गाडे शौकीन तर छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत, म्हणजे अगदी पासष्ट सत्तर वयाच्या लोकांपर्यंत गाडं पाण्याचा आनंद लोक घेत होती. गाडं पाहून घाम निघून शहरातलं पाणी बाहेर पडल्यानंतर म्हटलं थंड गोळा वगैरे खायचा, असं मी नाही पण मुलं म्हटली, त्यामुळं मुलांसाठी गोळा खायला तिथे साईडला आलो. तर छान प्रकारे असं चार पाच गोळ्याचे कप बनवले आणि मुलांनी ते खाल्ले. भैरवनाथाच्या मंदिरात हार घालायचा मान आमच्या घराला मिळतो, त्यामुळे वाजवत गाजवत हार घालण्यासाठी आम्ही गेलो. गावातील सर्व देवतांना हार वगैरे घातले आणि आरतीसाठी आलो. आरती चालू झाली आणि टाळ्यांचा गजगटाट आणि ढोल ताशे पथक सुद्धा वाजू लागले. नाथ साहेबाचा चांग भले अशा गर्जना होऊ लागल्या आणि ढोल ताशे पथक वाजू लागले. पद्मावती ढोल ताशे चषक, शंभूराजे ढोल ताशे चषक, अष्टविनायक तरुण मंडळ ढोलताशे चषक असे तीन ढोलताशे चषक होते आणि त्यांचा आवाज असा कडक होता की सगळीकडे तोच गुणगुणत होता. आरती संपन्न झाल्यानंतर पालखीमध्ये देवाची प्रदक्षिणा होती आणि देवाचा कार्यक्रम हा पूर्ण होतो. हा होता यात्रेचा पहिला दिवस.